नमस्कार. सर्व मतदान बंधू आणि भगिनी यांना मी आवाहन करतो की येत्या वीस तारखेला मतदानाचा हक्क बजावून आपली सुज्ञ आपण सुज्ञ नागरिक असल्याची जबाबदारी पार पाडावी. मतदान अशा व्यक्तीला करा की ज्याला हिंदू संस्कृतीची जाण आहे, जो हिंदू संस्कृतीचा आदर करतो, ज्यामुळे आपली हिंदू संस्कृती अबाधित राहील. मतदार अशा उमेदवाराला करा की ज्याला सामान्यांचं दुःख कळते. मतदार अशा उमेदवाराला करा की ज्याला तळागाळातल्या लोकांच्या समस्या कळतात, ज्याला अर्थव्यवस्था कळते, ज्याला महागाई दिसते, ज्याला आमच्या कृषीप्रधान महाराष्ट्राचा बळीराजा कळतो, त्या बळीराजाचे दुःख कळतात. मतदार अशा व्यक्तीला करा की ज्याला गावागावातील पाण्याची टंचाई किती आहे हे माहीत आहे आणि त्यावर उपाययोजना करू शकेल. मतदार अशा व्यक्तीला करा मतदान अशा व्यक्तीला करा की ज्याला कोणकोणत्या गावात पाखाडे आहेत, कोणकोणत्या गावात रोड नाहीत, कोणकोणत्या गावात बससेवा नाहीत, ज्याला कोणकोणत्या गावात घरात लाईट आहे पण गाव जंगलात असल्यामुळे रोडवरती लाईट पाहिजे याची जाणीव आहे, ज्याला आपल्या मतदारसंघात बेरोजगारी किती वाढली आहे हे माहीत आहे. मतदार अशा उमेदवाराला करा की सरकारकडून येणाऱ्या सर्व योजना तुमच्यापर्यंत पोहोचवेल. फक्त पोचून नाही तर बँका कशा तुम्हाला या सेवेत सहकार्य करतील याकडे लक्ष देतील. कारण योजना खूप असतात आणि योजना खूप असतात आणि खूप येतातही, पण त्या धूळ खात पडतात, लोन होत नाही, त्यामुळे नवीन व्यावसायिक तयार होत नाही. जो बँकेतला अधिकारी सांगेल की सरकारच्या कोणत्याही योजनेत तुमचे सहकार्य आवश्यक आहे. तुम्हाला जर लोकशाही वाचवायची असेल तर मतदान करावे. मतदान करणे एवढे महत्त्वाचे आहे की येणारा भविष्य तुमच्या मतदानावर ते अवलंबून आहे. लोकशाही राहणार की हुकुमशाही येणार हे तुमचं मत ठरवू शकतं. जर बदल घडवायचा असेल तर मतदान जरूर करा. धन्यवाद.